शिकार करा नाहीतर स्वतःच शिकार व्हा, हा जंगलाचा नियमच आहे. जर तुम्हाला शिकार करता येत नसेल तर सुरक्षित राहण्याची कला ही शिकून घ्यायलाच हवी, अन्यथा तुमची देखील काही खैर नाही. जंगलात कोणी देखील सुरक्षित नसतं. जंगलात प्रत्येक प्राण्याला स्वतःची सुरक्षा करण्यासाठी खूप अलर्ट राहावं लागत असतं. आता विचार करा, किंग कोब्रा आणि अजगर समोरासमोर आले तर काय होईल? असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये दोघे एकमेकांसमोर आले आहेत. त्यानंतर किंग कोब्रा आणि अजगरात भयंकर युद्ध झालं असून याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. नेमक्या युद्धामध्ये जिंकलं कोण? तुम्हीच पहा असा थरकाप उडवणारा हा व्हिडिओ आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. सापाचं नुसतं नाव जरी काढलं तरी आपली भंबेरी उडत असते. त्यात कोब्रा आणि अजगर या सापाची प्रजाती अत्यंत विषारी मानली जाते. मात्र हेच विषारी साप समोरासमोर आले आणि भयंकर घटना. अजगर हा जगातील असा प्राणी आहे जो स्वतःपेक्षा मोठ्या प्राण्यांना देखील गिळू शकतो. जर कोणी अजगराच्या तावडीत सापडलं तर त्याची सुटका होणे सगळ्यात अवघड होऊन जात असतं. अजगराचे बरेच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड असे viral होत आहेत. एखाद्या प्राण्याची शिकार करताना तुम्ही अजगराला पाहिलं असेल. अजगराचं नाव काढलं तरी अंगाला घाम फुटत असतो. अशातच किंग कोब्रा या अजगराची तावडीत सापडतो आणि तिथेच तो संपतो. नेमकं घडलं काय? या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, कोब्रा अजगराला दंश करण्याचा प्रयत्न करत होता, पण अजगरानं त्याचा जबडा पकडलाय आणि त्याच्या संपूर्ण शरीरावर पीळ घातलाय. त्यामुळे काही केल्या कोब्राचं विष बाहेर येईना आणि शेवटी गुदमरून सर्वात विषारी सापाचा अंत झालेला आहे. अजगरानं हुशारी दाखवत अवघ्या काही मिनिटातच एका खतरनाक सापावर सहजरित्या विजय मिळवलेला आहे. शेवटी मृत्यूच्या खेळात अजगराचा विजय झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.